बहुप्रतीक्षित असणारी जनगणना तब्बल 16 वर्षांनंतर होणार आहे. केंद्र सरकारने देशात जनगणनेची तारीख जाहीर केली आहे. कोरोनाच्या महासाथीमुळे लांबणीवर पडलेल्या देशव्यापी जनगणनेची बुधवारी घोषणा करण्यात आली. तब्बल 93 वर्षांनी स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जातनिहाय जनगणना होणार आहे. नेमकी ती कशा स्वरूपात होणार आहे? एकूण किती टप्प्यांमध्ये जनगणना पार पडणार आहे? तारखा काय असणार आहे? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम. 1881 पासून देशात दर 10 वर्षांनी जनगणना करण्यात येते, परंतु 2021 मध्ये त्याला पहिल्यांदाच ब्रेक लागला. त्यामुळे ही परंपरा पहिल्यांदा खंडित झाली. जातनिहाय जनगणना यापूर्वी 1931 साली करण्यात आली होती. त्यावेळी इंग्रजांचे शासन होते. तेव्हा पाकिस्तान, बांगलादेश हे भारताचे अंग होते. त्यानंतर आता 2026 मध्ये जातनिहाय जनगणना होणार आहे, ज्यात जात विचारली जाणार आहे. त्यामुळे ही जनगणना अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. ही जनगणना डिजिटल पद्धतीने करण्यात येणार. देशातील सर्वात मोठी आकडेवारी जमा करण्याची कवायत जनगणनेची प्रक्रिया सुरू झाल्यावर समोर येणार आहे. आता 2021च्या जनगणनेविषयी सरकारने मंजुरी दिली आहे. ही जनगणना 2 टप्प्यात होणार आहे. ही देशाची पहिली डिजिटल जनगणना असणार आहे. केंद्र सरकार या महिन्यात 16 जूनला या संदर्भात अधिसूचना काढण्याची शक्यता वर्तवली. जनगणनेचा पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026 रोजी सुरू होणार आहे. बर्फाळ आणि डोंगरी भागात ही जनगणना करण्यात येणार आहे. यामध्ये जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांचा समावेश असणार आहे. तर उर्वरित भारतात जनगणनेचा दुसरा टप्पा म्हणजेच 1 मार्च 2027 रोजी सुरू होईल. 2021 मध्ये जनगणना होणार होती. त्याचा पहिला टप्पा एप्रिल ते सप्टेंबर 2020 हा होता, तर दुसरा टप्पा फेब्रुवारी 2021 मध्ये होणार होता. त्यासाठीची संपूर्ण तयारी देखील झाली होती, पण कोविड-19 महामारीमुळे ही प्रक्रिया रखडली. डिजिटल पद्धतीने करण्यात येणाऱ्या या जनगणनेसाठी केंद्र सरकारने मोबाईल ॲप आणि सेन्स पोर्टल विकसित केले आहे. त्यात डेटा जमा करण्यापासून ते त्यावरील देखरेख आणि त्याचे व्यवस्थापन सारख्या सर्वच प्रक्रिया जलद आणि त्वरित होणार आहेत. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने पार पडणार आहे. यामुळे केवळ डेटाची अचूकताच वाढणार नाही, तर ती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि जलद गतीने होईल. केंद्र सरकारने या जनगणनेसाठी तब्बल 574 कोटी रुपयांची तरतूद बजेटमध्ये केली आहे. अर्थात त्यावेळी जनगणनेची तारीख निश्चित करण्यात आली नव्हती. या जनगणनेमध्ये तुमच्या घरातील वस्तू, घरातील टॉयलेट, बाथरूमची सोय, किचन, किती खोल्यांचे घर आहे, घरातील महत्त्वाच्या वस्तू, सदस्यांसह इतर आवश्यक माहिती संकलित करण्यात येणार आहे. एवढ्या वर्षांनंतर होणाऱ्या या जातनिहाय जनगणनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.